आ माय व ऊन होय का का होय बाप्पा बाप्पा. जाऊ पोरी पाणी घेऊन ये. खरंच ना कायचं होय तर हे इलेक्शन फिलेक्शन. मी तर म्हणतो बाई, ज्यांना कोण इलेक्शनची तारीख काढली असेल ना त्यांना नाही का कमीत कमी दहा पंधरा वेळा तर युपीएससी दिली असेल. पाय ना बरोबर आज इलेक्शन काढलं शुक्रवारी आणि बिमार पडलं शनिवार रविवारी ठीक व्हा आणि सोमवारी कामाला जा, हाय का नाही? आण व पाणी दे. माय वजर गर्दी बापा तिथं सा. अहो मतदान करणाऱ्या लोकांची कमी ना फोटोच काढण्याची लोकांची लय बापा. जो तो नुसतं फोटोच काढायला तिथं आला. हो ना, राहिलं मतदान इकडंच. हो नाही, मतदान करणाऱ्याची कमी ना फोटोच काढणाऱ्याची वजर गर्दी. मग नाही तर काय, एकाच्या मांग चार चार फोटोग्राफर. हो ना तर काय तर. अमाय तिथं तर नवीन नवीन लग्न झालेले झोडपेही आलते व. हो ना, आता नवरी नवर दिवस मतदान करायला आले तर तिथं कोण असन त्याच्या मंडपात? त्याने तर लग्न करणं नाही परवडलं, काही पाकेट गिकेट व्हायलाच नाही त्याले पैसे. नवरी नवर दिवस नाही म्हणलं तर कोण थांबते तिथं मांडवात नाही ते उन्हातानाचं? पैसेच नाही लागले मले. हा मी चालली होती, कोण कोण कोणता होय तर एक कार्यकर्ता चालला होता तिथं आणि त्याची होती गाडी रिकामी, त्यानं आमच्या सबन बायाला ते घेतलं बसून. हो काहीतरी बडबड केलं, इथं दाबा तिथं दाबा म्हणलं. आम्ही काय ऐकतो, आम्ही होले होले दिल्ला लावून गेलो बसलो त्याच्या गाडीतनी. ना जाले पैसे लागले ना याले पैसे लागले. असं वर्षभर राहिलं तर किती मजा येईल व. अशी वर्षभर आपण एकमेकाला मदत केली, कोणता पक्ष जात पात न पाहता, तर किती मजा येईल व, आहे की नाही? बाई माणसाचे डोळे भले लाल लाल दिसे. हो ना, कोणाचं होय ना कोणाचं नाही बाई. नवरा माया मांगस होता, ह्या लाल लाल डोळे. काय तुये बाबा होय? आ तुये बाबा कसे काय होय? तुये बाबा तर म्हणे मी केलं म्हणे मतदान सकाळी. लाव बरं फोन, आण बरं फोन. हॅलो, मी तुम्हाला सांगून ठेवतो, झालं तुमचं लाडकपण, मतदान गीतदान सरलं. आता का याच्यानंतर डोलत डाले राहिले तुम्ही आहे ना मीच हा. कोणता दादा होय तर त्याला सांगतो कसं राहते दारू वाटणं तर. येऊनच पहा तुम्ही आज घरी, तुमची सांगतोच कशी राहते तर. माय कशी शाई हाय हो आजकालची, बातच निघून राहिली हे तर. काय शाया होत्या पहिलेच्या बाई, दोन दोन महिने नाही जाय ना. हो बाई, आज तर नाही का ना खाची चिंता हाय ना प्याची चिंता हाय. तुले सांगतो मतदानाच्या बूथच्या तीस तीस किलोमीटर पर्यंत तुले सांगतो प्याची काही टेन्शन नाही तिथं. अं, पाणी पाजाले लोक हाय तिथं सा, ग्लुकॉन होत्या त्याच्याजवळ, पार्लेजी बिस्किट होते. हो काही खा प्याची चिंताच नाही हाय.
लय जवळ ट्रीटमेंट आहे आज सारायले, लय जवळ ट्रीटमेंट आहे. कशी मी त्या बॉक्स जवळ गेली बाई, मला तर काही दिसलेच नाही हो, अंधारल्यावानीच वाटे ना उन्हातून गेल्यावर. हो, आणि जशी बाहेर निघाली तशी ह्या पत्रकारानं घेरलं मले, मतदान करून कसं वाटलं, मतदान करून कसं वाटलं, कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का वाटतंय, काही नाही वाटत. तिथं बाई काही नवीन लग्न झालेले झोडपे आलते, म्हणजे कपल का काय म्हणतात ना ते. अमाय पोरानं मतदान केलं, पोरीनं मतदान केलं आणि तिथंच मुके घ्यायला लागली बाई. आम्हाला तर लाज ना लाज आली बाप्पा, काही वाटते का नाही वय यायले? हो ना, नाही तर काय, कुठेही मुके घेतात बापा आजकाल पोट्टे. फर्स्ट टाइम वोटर वज्जर येलपाडे, मतदान कमी आणि त्याचं ते ही ही ना हु हुच जास्त चालू होता, नाही तर काय.